नमस्कार, Digital maharashtra news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील काऱ्हाटी या ठिकाणी आहोत आणि यामध्ये महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या ज्या नुकत्याच परीक्षा झाल्या आणि त्याचा निकाल लागला, यामध्ये काऱ्हाटी गावच्या काजल अंकुश जाधव या मंत्रालय लिपिक म्हणजेच महसूल सहाय्यक म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि ही निवड त्यांची कशा पद्धतीने झाली, त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. तर नमस्ते मॅडम,
नमस्कार, माझं नाव काजल संगीता अंकुश जाधव. मी राहणार काऱ्हाटी, तालुका बारामती.
तुमचं प्राथमिक, माध्यमिक आणि त्यापुढील शिक्षण कुठं झालं, काय सांगाल थोडक्यात?
माझं प्राथमिक शिक्षण काऱ्हाटी येथीलच जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये झालं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काऱ्हाटी. तिथून पुढे माध्यमिक शिक्षण माझं काराटीमध्येच वसतिगृह विद्यालय काऱ्हाटी या शाळेमध्ये झालं. आणि तिथून पुढे उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे 11वी 12वी विद्याप्रतिष्ठान कॉलेज बारामती या ठिकाणी झालं.
तुमच्या घरची कौटुंबिक परिस्थितीबद्दल काय सांगाल तर?
घरची कौटुंबिक परिस्थिती, माझ्या घरी आई वडील आणि आम्ही 5 बहिणी असं आमचं कुटुंब 7 जणांचं. त्यामध्ये मी सर्वात लहान 5 नंबरची. आणि घरची कौटुंबिक परिस्थिती माझी बेताचीच आहे. माझे वडील सध्या नाही आहेत ते, पण माझे वडील मुंबईच्या एका शाळेमध्ये बस ड्रायव्हर होते आणि आई इथेच काराटीमध्ये शेतमजुरीचं काम करत होती. म्हणजे तेव्हा करत होती, आता नाही करत ती.
हम्म, हम्म,
आणि अशीच घरची कौटुंबिक परिस्थिती म्हणजे सर्वसामान्यच आहे माझी. माझ्या घरात 5 जणी आम्ही. आम्ही सगळ्या मुलीच 5 जणी जन्मलो. पण आई वडिलांनी आम्हाला कधीच मुली झाल्या म्हणून म्हणजे नाही का मुलगा पाहिजे असं कधी त्यांचा विचार नव्हता.
हम्म,
त्यामुळे आणि महत्त्वाचं माझे माझे वडील शाळेमध्येच बस ड्रायव्हर असल्यामुळे शिक्षणाचं महत्त्व काय आहे, शिक्षणाने माणसाला काय मिळतं हे त्यांना पहिल्यापासूनच माहीत असल्यामुळे त्यांनी ठरवलं की माझ्या सगळ्या मुलींना मी खूप चांगलं शिक्षण देणार, आधी त्यांना त्यांच्या पायावरती उभं करणार. म्हणजे एका मुलासाठी आई वडील जे जे करतात ना त्याचं शिक्षण करिअरसाठी, ते सगळं माझ्या आई वडिलांनी आमच्या 5 जणींसाठी सगळं केलं.
हम्म,
त्यामुळे घरची कुटुंबाची परिस्थिती आर्थिकदृष्ट्या बेताचीच होती, सगळ्यांचं शिक्षण वगैरे करत.
हम्म, हम्म. मग तुम्ही MPSC करायचं कसं काय ठरवलं?
MPSC करण्याचं ठरवलं यामागे कारण असं की माझी मोठी बहीण महाराष्ट्र पोलीसमध्ये आहे. नंतर मग माझी 2 नंबरची बहीण महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागामध्ये कर आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून आहे सध्या कार्यरत. तर त्या दोघी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं फार मोठी प्रेरणा आहेत की त्यांच्याकडे बघून मलाही असं वाटलं की मीही काहीतरी करू शकते.
हम्म, हम्म,
लहानपणापासून मी म्हणजे हुशारच होते. 10वीला मला 82%, 12वीला 80%. त्याच्यामुळे मग मला असं वाटलं की मी पण ते करू शकते. त्यामुळे त्या दोघी आणि आई-वडिलांची इच्छा की तू पण सरकारी नोकरी कर, होईल तुला, त्यातून मला प्रेरणा मिळाली की मी करू शकते ते. त्यामुळे त्या दृष्टीने मी प्रयत्न करायला सुरुवात पण केली, अभ्यासाला सुरुवात केली. पण मध्येच कोरोना आला आणि वडिलांचं आकस्मिकपणे निधन झालं. त्यामुळे घरामध्ये फार मोठं संकटच निर्माण झालं होतं, कर्ता पुरुष घरातील गेल्यामुळे. पण तरी देखील आईने, मोठ्या बहिणींनी सतत माझ्यावरती नाही का, तू कर बाळा, आम्ही आहोत, तू कर, तू करू शकते, असं सांगून सांगून मग मी पुन्हा एकदा नव्याने सुरुवात केली अभ्यासाला. अभ्यासासाठी मी मग पुण्याला गेले. तिथे MPSCसाठी तयारी करण्यासाठी मी पुण्याला गेले पुढे.
महसूल विभागामध्येच नोकरी करायची असं काही ठरवलं होतं का?
महसूल विभागामध्येच नोकरी करायची असं ठरवलं होतं, कारण लहानपणापासून म्हणजे खूप परिस्थिती हलाखीचीच, त्यामुळे नाही का लोकांना खूप अडचणी असतात, त्यांना मदतीची गरज असते, अशी एक भावना मनामध्ये होती. त्यामुळे मला असं वाटलं की मी जर थोडीशी जरी त्यांना मदत करू शकले तर चांगलंच म्हणायचं, म्हणून मग त्या दृष्टीने मी प्रयत्न करायला सुरुवात केली.
MPSCचा परीक्षेचा अभ्यास कुठल्या अकॅडमीमध्ये किंवा अभ्यासिकेमध्ये जाऊन केला का, कसं केला, सेल्फ स्टडी?
मी सुरुवातीला खरं तर सेल्फ स्टडीच केला खूप, पण मग लक्षात आलं माझ्या की थोडंसं असं अभ्यासाच्या दृष्टीने मार्गदर्शन पाहिजे. मग मी काही विषयांचे क्लासेस जॉईन केले, म्हणजे 2-2 3-3 महिन्याचे असतात ते, आणि तिथून पुढे पुन्हा एकदा पुन्हा सेल्फ स्टडीज केला. अभ्यासिका जॉईन केली आणि अभ्यासिकेत बसून सेल्फ स्टडी करायला सुरुवात केली.
यामध्ये तुम्हाला कोणाचं मार्गदर्शन मिळालं?
मार्गदर्शनासाठी खूप लोक आहेत, माझे आई वडील, माझ्या बहिणी, घरातील बाकीचे वरिष्ठ लोक, या सगळ्यांचं मार्गदर्शन, त्यांच्यापासून मिळालेली प्रेरणा हेच खूप मोठं आहे.
बरं. तुमचं दिवसभराचं शेड्यूल कसं असायचं, कशा पद्धतीने अभ्यास?
दिवसभराचं शेड्यूल म्हणजे सकाळी पहाटेच लवकर उठणे पहिली गोष्ट म्हणजे, आणि तिथून पुढे मग आपलं आवरून अभ्यासिकेत जाणे, अभ्यासाला बसणे. सकाळी 7 वाजल्यापासून साधारणतः मी अभ्यासाला बसायचे. 7 वाजल्यापासून दुपारी जेवणापर्यंत अभ्यास करायचा, मध्ये एक नाश्त्याला ब्रेक घ्यायचा, जेवण वगैरे केल्यानंतर थोडीशी विश्रांती घ्यायची, तिथून पुढे पुन्हा अभ्यास करायचा, थोडासा चहा घ्यायचा, परत संध्याकाळी 9 वाजेपर्यंत अभ्यास करायचा, मग जेवण करायचं, थोडंसं चालायचं. सतत बसून बसून तब्येतीवरती पण फार परिणाम होतो, थोडंसं चालायचं आणि एक साधारणतः 11 वाजता झोपायचं. 11 ते सकाळी 5 5:30 पर्यंत. पुन्हा उठायचं आणि आवरून आपलं अभ्यासिकेत जायचं. अशा प्रकारे माझं दिवसभराचं शेड्यूल असायचं.
मग ह्या यशाचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल थोडक्यात?
श्रेय श्रेय माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद आहेत. माझ्या वडिलांची मनापासूनची इच्छा की तू कर हे, माझ्या बहिणींचा सपोर्ट आणि त्याच्यानंतर माझी मेहनत, कष्ट हे सगळं एकंदरीत जुळून आल्याने हे सगळं मिळालं.
बरं. आता तुम्ही तर MPSC परीक्षा पास झालात आणि तुम्ही चांगल्या जॉबला लागणार आहात, परंतु इथून पुढे जे मुलं मुली अभ्यास करतायत, वेगवेगळ्या भरतीसाठी परीक्षा देत आहेत, त्यांना काय थोडक्यात मार्गदर्शन करा?
मार्गदर्शन, स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन म्हणजे स्पर्धा परीक्षा ही ह्याच्यामध्ये शॉर्टकट नाही आहे. पहिली गोष्ट, ह्याच्यामध्ये खूप सातत्य लागतं, खूप संयम लागतो, जिद्द चिकाटी लागते की मला हे करायचंच आहे. मला ह्या परीक्षेमध्ये कमी मार्क्स आले, 2 मार्क्सवरून मी गेले, थांबले म्हणून मी थांबते, आता दुसरीकडे डायव्हर्ट होते, असं नाही. तुम्ही सातत्य ठेवा, प्रामाणिकपणे स्वतःशी प्रामाणिक राहून अभ्यास करा, खूप संयम बाळगा, निकाल येईपर्यंत, निकाल लागेपर्यंत संयम बाळगा आणि इतरांसाठी तुम्ही स्वतः मार्गदर्शन व्हा, म्हणजे तुमच्याकडे बघून लोकांना वाटेल की मी पण करू शकते असं. म्हणजे तुम्ही स्वतः मार्गदर्शन व्हा, म्हणजे लोकांना कळेल की अशा कुटुंबातून आलेली मुलगी इथपर्यंत पोहोचू शकते, हे करू शकते. मला हे सांगायचंय मुलांना स्पर्धा परीक्षेतील की एक ठराविक वेळ घेऊन या क्षेत्रामध्ये या की मी 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष येईन आणि एवढं करूनच दाखवेन आणि मगच इथून जाईन. एवढं ठरवून या डोक्यात ते करा, सातत्य ठेवा, संयम ठेवा, निकाल लागेपर्यंत वाट बघा, शांततेत अभ्यास करा, मेहनत इतकी शांततेत करा की तुमचं यश सगळ्या दुनियेत आवाज करेल, इतकी शांतपणे मेहनत करा, हेच मी सगळ्यांना सांगेन.
मोबाईलचा वापर कितपत केला?
मोबाईलचा वापर म्हणजे माझं स्वतःचं सांगायचं म्हटलं तर मी मोबाईल फ्लाईट मोडवर ठेवून अभ्यास करायचे. मला वाटलं ना आता मी थोडंसं आईशी बोलावं, कोणाशी बोलावं, तर मी मोबाईल ऑन करणार, बघणार, बोलणार. जेवताना मात्र मी मोबाईलमध्ये एखादी सिरियल बघणे माझ्या आवडीची, तेवढी तेवढी मी बघत अभ्यास करायचे, जेवण करायचे. पुन्हा मोबाईल बंद. स्क्रीन टाईम मी खूप जास्त कमी ठेवला होता, खूप म्हणजे खूप कमी. फक्त क्लासेस जर काही तुमचे ऑनलाईन असतील तर तेवढे तुम्ही मोबाईलमध्ये बघा. यूट्यूबला वेगवेगळे चॅनल्स आहेत स्पर्धा परीक्षांसाठी, त्याच्यावरतून मार्गदर्शन घ्या, ते बघा. नंतर मोबाईल ठेवून द्या. विनाकारण सोशल मीडियापासून तुम्ही फार लांब राहा. लोकांना कळून देऊ नका की तुम्ही हे अभ्यास करताय इथे इथे ठिकाणी, नाहीतर ते सतत नाही का तुम्हाला, अरे तुमची मुलगी अभ्यास करते, मग काय झालं का, कुठे येते आता, काय करते, हे प्रश्न विचारायला त्यांना संधी देऊ नका. तुम्ही शांतपणे अभ्यास करा आणि झाल्यानंतर सगळ्या जगाला सांगा आणि सगळ्यात मग आनंद आनंद घ्या कौतुकांचा. <laughs> थोडक्यात.
धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमची यशोगाथा खूप छान पद्धतीने सांगितली आणि तुमच्या पुढील आयुष्यासाठी Digital maharashtra news तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Okay.
पुन्हा.